नागपूर महानगरपालिकेचे ध्येय वाक्य पॉर जनहिताय हे आहे. समाजातील शेवटच्या दुर्बल घटकांपर्यंत मनपाच्या सुविधा पुरविणे, त्यांच्या जीवनात सुलभता आणण्याचे मनपाचे ध्येय आहे. महानगरपालिकेचे पॉर जनहिताय हे ध्येय वाक्य पुढे ठेवून प्रत्येकाने कार्य करावे, असे आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना केले आहे. नागपूर महानगरपालिकेचा 73वा स्थापना दिन शनिवारी 2 मार्च रोजी मनपा मुख्यालयात साजरा झाला. यावेळी आयुक्त बोलत होते. मंचावर अतिरिक्त आयुक्त अचल गोयल, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, मुख्य अभियंता राजीव गायकवाड उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांनी नागपूर महानगरपालिकेचे पहिले महापौर दिवंगत बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मनपाच्या स्थापना दिनी नागपूर महानगरपालिकेच्या शाळांतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे बहारदार सादरीकरण यावेळी केले.
आतापर्यंत महानगरपालिकेच्या वतीने जे आपल्या शहराच्या विविध पायाभूत सुविधांच्या गरजा असतील किंवा शिक्षण, आरोग्य, उद्यान, इतर जे काही लोकांना ज्या सुविधा पुरवायच्या असतात त्या अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पुरवायचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे देखील अतिशय जे आपल्या शहराच्या गरजा आहेत त्या मग त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या असतील किंवा इतर सुविधा देण्यासंदर्भातल्या असतील तर त्या अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा एक गतिमान आणि कार्यक्षम प्रशासन महानगरपालिकेच्या वतीने देण्याचा आमचा विश्वास आहे. तसं मी आपल्या सगळ्यांना आमच्या महानगरपालिकेच्या वतीने सर्व आमचा एक जो निर्धार आहे तो व्यक्त करतो. आणि या आमच्या जो आता पुढे आपल्याला जे काम करायचं आहे ते लोकप्रतिनिधी तसेच सर्व लोक जे आहेत, जनरल आपली सिव्हिल सोसायटी आहे त्यांना इन्व्हॉल्व करून एक रिस्पॉन्सिव्ह अर्बन लोकल बॉडी असा म्हणून आपलं जे हे आहे काम आहे ते अधिक पुढे वृद्धिंगत करून आपलं शहर एक ग्लोबल सिटी आणि एक अफोर्डेबल सिटी होऊ शकेल याच्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने जे काही योगदान द्यायचं आहे ते देण्याचा आमचा निर्धार आहे.